राज्य निवडणूक आयोगाने आचारसंहिता लागू केल्यानंतर राज्यातील नगरपालिकांसह जळगाव जिल्ह्यातील 16 नगरपालिका आणि 2 नगरपंचायतींच्या रणधुमाडीला सुरुवात झालेली आहे. जळगाव जिल्ह्यातील ज्या नगरपालिकांमध्ये चुरशीच्या किंवा आपण ज्याला म्हणतो हाय व्होल्टेज लढती होणार आहेत, त्यात सर्वात प्रामुख्याने ती जी येते ती म्हणजे dharangaon नगरपालिका. dharangaon नगरपालिका हाय व्होल्टेज लढत होण्याचे जे गोष्टी आहेत त्या अनेक पंचवार्षिकपासून बघायला मिळत आहेत. dharangaon हा जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघात येतो. या मतदारसंघाचं नेतृत्व जे आहे ते पालकमंत्री gulabrao patil स्वतः करतायत, त्यामुळे त्यांच्या प्रतिष्ठेची ही लढाई असणार आहे. आता dharangaonत नेमकी राजकीय परिस्थिती काय आहे, राजकीय बलाबल कसं आहे किंवा आपण ज्याला म्हणतो की समीकरणं कशी राहणार आहेत dharangaon नगरपालिकेची, हे जाणून घेण्यासाठी आपण dharangaon शहरातील जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत आहे ज्येष्ठ पत्रकार भरत चौधरी. बाबू, काय सांगाल आजच्या परिस्थितीला dharangaonतील राजकीय स्थिती काय आहे आणि गेल्या वेळेचं बलाबल कसं होतं आणि निवडणूक कशी झाली होती?
आजच्या परिस्थितीला dharangaon नगरपालिका जी आहे ते जिल्ह्यामध्ये सर्वात प्रतिष्ठेची लढत dharangaon नगरपालिकेत होते. पालकमंत्री नामदार gulabrao patil यांचं गेल्या 35 वर्षापासून म्हणजे 3.5 दशकं या नगरपालिकेवरती वर्चस्व राहिलेलं आहे. आणि दरम्यान ज्या राजकीय घडामोडी घडल्या या अडीच तीन वर्षात, तर त्याच्यानंतर पहिल्यांदा ही निवडणूक होत आहे शहरातली. तर कळत न कळत पालकमंत्र्यांची प्रतिष्ठा या नगरपालिकेमध्ये पणाला लागलेली आहे. तसंच shivsena dharangaon हा शिवसेनेचा गड म्हटला जातो, तर हा गड जो होता हा निष्ठा म्हणजे ठाकरेंना मानणारा शिवसेनेचा गट असा आतापर्यंतची इमेज होती. पण गेले 2 लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची झाली, तर त्यावेळेस इथं गुलाबराव पाटलांनी आपलं प्राबल्य सिद्ध केलेलं आहे किंवा आपलं वर्चस्व सिद्ध केलेलं आहे. नगरपालिकेच्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ही स्थिती कायम आहे की शिवसेनेला म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना मानणारी shivsena किंवा उद्धव ठाकरेंची जी shivsena आहे त्या शिवसेनेचं वर्चस्व इथं आहे हे सिद्ध करणारी ही निवडणूक आहे. त्याच्यामुळे ह्या निवडणुकीला प्रचंड प्रतिष्ठा मिळालेली आहे. गेल्या 1866पासून ही नगरपालिका स्थापन झालेली आहे. तर ती स्थापन झाल्यापासून योगराज सिंह शंकरसिंह परिहार यांचा कार्यकाळ सोडला तर सर्वात जास्त कार्यकाळ हा शिवसेनेने नगरपालिकेवरती सत्ता गाजवलेली आहे. आणि त्या शिवसेनेच्या म्हणजे आता पण जे आहे तर भाजपचे इथं कितीही वर्चस्व असलं तरी गेल्या 3.5 दशकांपासून shivsena निर्विवादपणे नगरपालिकेवर आपलं प्रशासन चालवत आहे किंवा सत्ता काबीज करत आहे. परिस्थिती आता अशी आहे की शिंदे गट आणि thackeray gut या दोन गटांमध्ये ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची होणार आहे. या दोन निवडणुका म्हणजे दोन गटांमधला हा जो अस्तित्वाचा संघर्ष आहे, तर याच्यामध्ये आता भाजपने म्हणजे भाजपला तसं पाहिलं तर या निवडणुकीला अतिशय पोषक वातावरण होतं. त्यांनी कदाचित ही निवडणूक ताकदीने लढली असते तर कदाचित परिवर्तन झालं असतं, पण मानसिकता म्हणा, राजकीय इच्छाशक्ती म्हणा, ही कुठेतरी कमी पडली असावी. आणि त्यांनी म्हणजे आपण जे चित्र पाहतोय pachora इतर ठिकाणी की डायरेक्ट भाजप म्हणा, shivsena म्हणा, हे आक्रमकपणे आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करतायत. पण तसा इथं ताकद असल्यावरती संघटन इथं dharangaon शहरामध्ये सर्वात मजबूत संघटन हे भाजपचं आहे. संघाच्या माध्यमातून त्यांची ताकद प्रचंड शहरात घराघरात त्यांचं अस्तित्व आहे या पक्षाचं. पण तसं असतानाही या निवडणुकीतूनही त्यांनी असं सहज माघार का घेतली हे निष्ठावान भाजपच्या लोकांनाही पडलेला तो प्रश्न आहे.
निश्चितपणे याच्यात एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा येतो की आता पालकमंत्र्यांनी खुद्द महायुतीचे संकेत दिले होते, त्यांच्यासोबत आता त्यांचे कधी काळचे कट्टर राजकीय विरोधक gulabrao deokar हे त्यांच्यासोबत येऊन गेलेले आहेत आणि महायुतीमध्ये जागा वाटप करत असताना नशिराबादची जी जागा आहे ती भाजपाने घेतलेली आहे. तर हे याला आपण जे म्हणतो की हे राजकीय तडजोड होती, समयसूचकता होती का कसं आपण या सगळ्या याच्याकडे समीकरणाकडे कसं बघता?
हे सर्व जे होतं ना, तर ही तुम्ही जे म्हणतात तडजोड होती, समयसूचकता होती, हे म्हणण्यापेक्षा ना ही राजकीय अपरिहार्यता होती दोघांसाठी. कारण तसं म्हटलं तर नशिराबाद शहरात पण शिवसेनेची ताकद बऱ्यापैकी आहे. गेल्या 3.5-4 वर्षामध्ये ज्या पद्धतीने पालकमंत्री गुलाबराव पाटलांनी त्या शहरात कामं केलेली आहेत, तर तिथं म्हणजे प्रचंड अनुकूल वातावरण शिवसेनेला होतं. पण तिथं जसं त्यांनी shivsena त्यांनी इतकं काम करून कोट्यावधीची विकास कामं करून नशिराबादचा चेहरामोहरा बदलण्याचा प्रयत्न करून ती निवडणूक त्यांनी सोडली, तसं इथं भाजपच्याही त्याच पद्धतीचं आहे. तर भाजपची इथं प्रचंड ताकद आहे, प्रचंड सामान्य कार्यकर्त्यांपासून तर नेत्यांपर्यंत एक प्रचंड फळी इथं त्यांची कार्यरत आहे. तरी त्यांनी इथून हे शहर का सोडावं त्यांच्या तसं म्हटलं तर हे भाजपासाठी ऊर्जा केंद्र आहे. म्हणजे त्यांच्या मातृ संघटन असलेल्या संघ आणि इतर सर्व संघटनांपासून प्रत्येकाची पाळंमुळे इथं घट्ट रुवलेली आहेत. असं असताना त्यांना ही नगरपालिका का सोडावी लागली बुवा? तर हे सर्व जर विषय केला तर ही राजकीय अपरिहार्यता दोघांची आहे.
पण याच्यात असा एक मुद्दा आणखी असा आहे की गेल्या वेळेस अत्यंत चुरशीची लढत झाली भाजपामध्ये आणि शिवसेनेमध्ये. शिवसेनेमध्ये तेव्हा गटतत्न होते, अगदी थोड्या फरकाने भाजपाचा उमेदवार या ठिकाणी पराभूत झालेला होता. मग आपण याला ज्याला म्हणतो की बुवा आता mahayuti टिकवायची आहे, राज्यातलं समीकरणं बिघडू द्यायची नाही आहे, जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बिघडू द्यायची नाही आहेत, त्यामुळे भाजपाने दोन पावलं मागे घेत सामंजस्याची भूमिका दाखवली असं आपल्याला वाटतं?
नाही नाही नाही, सामंजस्याची भूमिका म्हटलं तर त्यांनी म्हणजे पहिली गोष्ट जळगावात पालकमंत्री शिवसेनेचे आहेत, त्याच्यामुळे सामंजस्याची किंवा युती टिकवण्याची जबाबदारी ही पालकमंत्र्यांची आहे. ज्या पद्धतीने भाजप इतर ठिकाणी आक्रमक होते तर त्यावरून त्यांनी जरी जर ठरवलं असतं तर ते आक्रमकही निवडणुकीमध्ये हे करू शकले असते, पण ते त्यांनी ते केलं नाही.
गेल्या वेळीची नेमकी स्थिती काय होती, म्हणजे राजकीय बलाबल कसं होतं या ठिकाणी?
राजकीय बलाबल तर याच्यामध्ये dharangaonच्या जे गेल्या वेळच्या म्हणण्यापेक्षा गेल्या 35 वर्षापासून 3.5 दशकांमध्ये इथं भाजप आणि shivsena आणि अपवादात्मक परिस्थितीमध्ये ज्ञानेश्वर महाजन म्हणजे मी त्यांचा पक्ष नाही म्हणत, कारण ती एक स्वतंत्र एक ताकद आहे होती, म्हणजे तर ती ताकद जी होती तर ते ज्या पक्षाच्या दिल त्या पक्षाचे ते नेतृत्व करायचे, तर त्या पद्धतीचं इथं राजकारण होतं. तर त्यांच्या अपवादात्मक त्यांचा कार्यकाळ वगळला तरी इथं shivsena आणि भाजप हे पारंपरिक सत्ताधारी आणि विरोधक म्हणून यांनी नगरपालिका चालवली.
नाही, मला राजकीय बलाबल कसं होतं मागच्या गेल्या वेळेस?
राजकीय याच्यामध्ये 4 ते 5 सीट भाजपच्या होत्या आणि उर्वरित सर्व जागा या शिवसेनेच्या होत्या.
म्हणजे गेल्या वेळी नगराध्यक्षही शिवसेनेचाच.
बरोबर बरोबर, पोटनिवडणुकीतही शिवसेनेचाच विजय झाला.
आपल्यासोबत DS Patil sir आहेत की सर काय सांगाल की गेल्या वेळेस dharangaon नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुठल्या मुद्द्यांवर ही निवडणूक गाजली आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये कुठले मुद्दे हे प्रचारामध्ये प्रभावित ठरतील, किंबहुना आपण ज्याला म्हणतो की विरोधी पक्ष कुठल्या मुद्द्यांवर जात सत्ताधाऱ्यांना जाब विचारेल आणि सत्ताधारी कुठले विकासाचे मुद्दे घेऊन धरणगावकरांसमोर पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जातील, काय सांगाल?
प्रामुख्याने नगरपालिकेची निवडणूक ही कोणत्याही वेळेस शहराच्या विकासाच्या संदर्भात लढली जाते. शहराच्या विकासात दोन्ही सर्वच पक्ष जे जे रिंगणात असतील ते आपापल्या पक्षाचा त्या ठिकाणी अजेंडा देत असतात आणि त्याप्रमाणे जर 5 वर्षामध्ये विकास कामे झाले नाहीत तर विरोधकांना आपोआपच त्या विकास कामाच्या संदर्भात प्रश्न विचारायला त्या ठिकाणी संधी मिळत असते. तसं साधारणपणे dharangaonची निवडणूक ही गेल्या अनेक वर्षापासून dharangaonच्या पाणी प्रश्नावर लढली जाते. dharangaonत पाणी प्रश्न हा एक महत्त्वाचा भाग आहे. अलीकडे काही प्रमाणात तो प्रश्न सुटलेला आहे, परंतु तरी देखील आजही धरणगावकरांना 2 दिवसात पाणी मिळत नाही. धरणगावकरांची अपेक्षा असं आहेत की किमान 2 दिवसात 3 दिवसात तरी पाणी मिळायला हवं, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि सोबतच शहरातले रस्ते विकास आहे, या संदर्भात तो बऱ्यापैकी ती कामं झालेली आहेत.
पण महत्त्वाचं असं की शहर विकास करत असताना शहराला लागून मोठा असलेला MIDC area, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे असे लहान मोठे उद्योग आज आपल्याला दिसून येत नाही, काही अपवाद सोडले तर. मात्र हे जर अशा पद्धतीचे काही उद्योग सुरू झाले तर निश्चितच शहरातल्या बेरोजगार तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळू शकेल. dharangaon एक मोठं कॉटनचं हब आहे. या ठिकाणी प्रक्रिया करून गाठी बाहेर जातात, परंतु इथंच जर समजा नगरपालिकेच्या माध्यमातून असो किंवा सहकाराच्या माध्यमातून असो, तर एखादी सुतगिरणी जर उभी राहिली तर शहरातल्या अनेक बेरोजगार तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळू शकतो. हा देखील विचार या धरणगाववासियांनी आणि धरणगावचं नेतृत्व करणाऱ्यांनी साऱ्यांनी केला गेला पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. नाहीतर निवडणुका होत राहतात, निवडणुकीच्या निमित्तानं आरोप प्रत्यारोप हे होत राहतात आणि विकासाच्या कामाच्या संदर्भात सगळ्यांचे आश्वासनं असतात आणि विरोधकांची भूमिका तीच असते की जी मागच्या काळामध्ये कामं पूर्ण झालेली नाहीत त्या कामाच्या संदर्भात जाब विचारायचा. परंतु इथं आता यावेळची परिस्थिती अशी आहे की आपण जसं म्हटलात की विरोधक कोणत्या मुद्द्यांवर जाब विचारतील. खरं पाहिले तर फार मोठ्या प्रमाणात आता युती असल्याकारणाने विरोधक शिल्लक राहिले आहेत असं आम्हाला वाटत नाही. कारण shivsena, शिंदे गट, राष्ट्रवादी आणि भाजप हे एकत्रित आहेत आणि उबाठाचा मोठा प्रभाव धरणगावमध्ये आहे आणि ते मात्र त्यांच्या बाजूने कडाक्याची झुंज या ठिकाणी नक्कीच देतील आणि त्यांच्यामध्ये तेवढा जाब विचारण्याची क्षमता देखील आहे. इतरांच्या संदर्भात आपण फार काही सांगू शकत नाही, परंतु उबाठा या ठिकाणी जोरदारपणे त्यांना प्रतिकार करणार आहे. खरी लढत ती उबाठामध्ये आणि या तिघं पक्षांच्या एकत्रित यामध्येच ती होणार आहे. त्यामुळे सातत्याने हे दोन्ही उबाठा आणि हे पूर्वीच्या काळामध्ये एकत्र असल्यामुळे ती विकासाची कामं एकत्रितपणे झालेली आहेत आणि या गेल्या 2.5-3 वर्षापासून जे मतभेद त्यांच्यामध्ये झाले आहेत त्यामुळे आता एकमेकांना ते कितपत आणि कशा पद्धतीने जाब विचारतात हे देखील आपल्याला सगळ्यांना बघायला मिळणार आहे, कारण पूर्वीच्या काळामध्ये सगळी कामं एकत्रितच झालेली आहेत.
म्हणजे थोडक्यात असं की विरोधक प्रमुख जे आहेत ते thackeray gut आहे, परंतु कधीकधी एकत्र असल्यामुळे सगळ्यांचे जे आहे ते संबंध एकमेकाशी आहेत, त्यामुळे ही निवडणूक किंवा प्रचार हा टोकाचा आरोप प्रत्यारोपावर होणार नाही असं आपल्याला म्हणायचं आहे.
निश्चितच टोकाचा आरोप प्रत्यारोप होणार नाही असं वाटतं, कारण पूर्वीच्या काळामध्ये ज्या मुद्द्यांवर आरोप आणि प्रत्यारोप होणार आहेत त्या संदर्भात सगळ्यांनी एकत्रच कामं केलेली आहेत आणि त्यानंतरच्या या काळामध्ये जी काही कामं झाली असतील आता 2.5-3 वर्षाच्या कालावधीमध्ये, म्हणजे शिवसेनेचे 2 गट झाल्यानंतर त्या मुद्द्यांवर ते आरोप प्रत्यारोप जोमाने होऊ शकतात.
रोजगार आणि पाणीपुरवठा हे आपण दोन प्रामुख्याने मुद्दे सांगितले, तर हे मुद्दे आपण ज्याला म्हणतो की निवडणूक टर्न करतील या लेव्हलपर्यंत जाऊ शकतील का प्रचारात?
जाऊ शकतील की ते सांगता येणार नाही, पण गेले पाहिजे. तरुणांनी या संदर्भात विचार केला पाहिजे. पाण्याचा तर महत्त्वाचा प्रश्न आहे. अनेकदा dharangaonमध्ये पाणी टंचाईला लोकांना सामोरं जावं लागतं आणि रोजगाराच्या संदर्भात जे आहे तर तरुणांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या सगळ्या गोष्टी होतात, निवडणुका होत राहतात, परंतु प्रामुख्याने कायमस्वरूपी जर रोजगार उपलब्ध झाला तर अनेक तरुणांचा फायदा होईल. ही बाब तरुणांनी लक्षात घेतली पाहिजे. कारण ज्यावेळेला अशा प्रकारची मागणी निवडणुकीच्या माध्यमातून होती की आम्हाला रोजगार द्या, तर त्याच वेळेला तो मुद्दा प्रामुख्याने लक्षात घेतला जाईल आणि काहीतरी तरुणांसाठी करावं. गावाच्या विकासाच्या संदर्भात रस्ते आहेत, पाणीपुरवठा आहे, ही कामं तर होतच राहणार आहेत, परंतु
मध्यंतरीच्या काळात शहरातील रस्ते असतील, गटारी असतील किंवा जे शहरातील अंतर्गत विकास कामे होतील ही देखील खूप चर्चेत राहिली. म्हणजे thackeray gut आणि शिंदे गटामध्ये आरोप प्रत्यारोप देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला बघावयास मिळाले.
नाही, ते झालं, पण त्या संदर्भात जे आरोप प्रत्यारोप झाले ती कामं देखील झालीत. आणि dharangaonमध्ये महत्त्वाचे जे दोन तलाव आहेत, मागे एका तलावाचं सुशोभीकरण झालेलं होतं, त्यांचं देखील पुनर्जीवन झालं पाहिजे. आणि dharangaonचं शहराचं जे आपण म्हणतो की हिरवे शहर झालं पाहिजे, शहरामध्ये सौंदर्य वसुंधरा आली पाहिजे, अशा ज्या बाबी आहेत ना, या बाबीसाठी त्या तलावांचं सुशोभीकरण देखील करणं गरजेचं आहे आणि या निवडणुकीमध्ये ते मुद्दे देखील येऊ शकतात.
निश्चित रोजगार असेल, पाणीपुरवठा असेल, हे जे मुद्दे आहेत हे विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप सत्ताधाऱ्यांना किंवा जाब विचारले जाऊ शकतात, परंतु सत्ताधारी आणि विरोधक एकमेकावर किती टीका करतात आणि विरोधक कोणत्या पातळीपर्यंत जाऊन जाब विचारतात हे मात्र शंका उपस्थित करतायत. आपल्यासोबत भगीरथ माळी आहेत. सर, काय सांगाल, dharangaon म्हटलं की gulabrao patil, gulabrao deokar आणि gulabrao wagh या तीन नावांच्या अवतीभोवती पालिकेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, ही फिरत असते. यातील आता gulabrao deokar आणि gulabrao patil हे दोघं एकत्र आलेले आहेत आणि त्यांना तिसऱ्या गुलाबरावांचं म्हणजे शिवसेनेचे जे उपनेते आहेत gulabrao wagh यांचं आव्हान असे असणार आहे. आपण कसं बघता याकडे?
जळगाव ग्रामीण असो का dharangaon शहर असो, याचं राजकारण हे नेहमी तीनही गुलाबरावांच्या भोवताली फिरत राहिलेलं आहे. नामदार gulabrao patil असोत, माजी पालकमंत्री gulabrao deokar असोत की आता शिवसेनेचे उपनेते, उबाठाचे उपनेते gulabrao wagh असोत, या तिघांभोवती हे राजकारण फिरत राहिलं आहे. परंतु यावेळेस गंमत अशी आहे की मागच्या वेळेस जे कट्टर मित्र होते ते यावेळेस कट्टर विरोधक आहेत. gulabrao deokar आणि gulabrao patil हे दोन पंचवार्षिक एकमेकांविरुद्ध लढले आणि आता या नगरपालिकेमध्ये ते एकत्र आहेत. आणि gulabrao wagh हे गेली 30 वर्षे गुलाबराव पाटलांबरोबर होते, आज ते त्यांचे विरोधक म्हणून काम करत आहेत. त्यामुळे एकमेकांचे कट्टर असलेले मित्र आता एकमेकांना राजकीय दृष्टीने कसं आव्हान देतात हे पण सगळ्यांनी बघणं अतिशय गमतीदार होणार आहे आणि मग त्यावरूनच आपलं dharangaonचं पुढचं जे राजकारण आहे त्याची दिशा ठरणार आहे.
बरं, पण आता gulabrao patil आणि gulabrao deokar हे दोघं एकत्र आल्यानंतर dharangaonच्या राजकीय वर्तुळात, नगरपालिकेच्या राजकारणात आपल्याला किती फरक जाणवेल किंवा आपण जे ज्याला म्हणतो की हे दोघं एकत्र आल्यानंतर ताकद वाढेल महायुतीच्या, असं वाटतं आपल्याला?
निश्चितच दोघंही माजी पालक, नामदार पाटील तर आता आहेतच आणि गुलाबराव देवकरही माजी पालकमंत्री आहेत. दोन पालकमंत्री एकत्र येण्याने निश्चितच ताकदीमध्ये फरक पडणार आहे, त्यात वाढ होणारच आहे. परंतु gulabrao wagh देखील आता उपनेते झाले आहेत आणि ते पण त्यांच्याच पठडीत त्यांच्याच सोबत राहिले आहेत, त्यामुळे तेही त्यांना कडवं आव्हान देण्याचा प्रयत्न करतील हे निश्चित आहे.
बरं, पण याच्यातलं जे आहे की देवकर आणि gulabrao patil यांच्यातला जो संघर्ष आहे आपण साधारण 20 वर्षापासून बघतोय, 15 वर्षापासून बघतोय, तर हे मनोमिलन फक्त mahayuti म्हणून दाखवलं जातंय की खरंच आतून हे दोघं एकत्र आलेत, काय वाटतं आपल्याला?
हीच खरी गंमत आहे आणि ह्यावेळेस नगरपालिकेचे जे निर्णय लागतील त्या निर्णयानंतरच ही जी राजकीय समीकरणं जुळून आलेली आहेत ही किती खरी, किती मनापासून होती, किती तात्पुरती आहेत हे या नगरपालिकेच्या निवडणुकीनंतरच लोकांसमोर येणार आहे.
पण यात एक आणखी विषय आहे की महाविकास आघाडीने पर्यायी उबाठा गटाने आपला लोकनियुक्त नगराध्यक्षाचा उमेदवार हा म्हणजे जाहीर केलेला आहे एक प्रकारे, मात्र महायुतीचा उमेदवार कोण हे अद्यापही स्पष्ट होत नाही आहे, तर याच्याकडे आपण कसं बघता?
बघा, ही जी नगरपालिका आहे ही भाजप आणि shivsena या युतीसाठी प्रतिष्ठेची आहे, त्यामुळे थोडी घाई न करता योग्य उमेदवार, इच्छुक उमेदवारांची जरी गर्दी असली तरी योग्य उमेदवारालाच उमेदवारी दिली गेली पाहिजे, यामुळेच ते अजून वेळ घेत असावेत असं मला वाटतं.
निश्चित आपण dharangaonतील पत्रकार बांधवांकडून जाणून घेतलं की ही निवडणूक पालकमंत्री gulabrao patil यांच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची असणार आहे. जरी त्यांच्यासोबत त्यांचे कट्टर राजकीय विरोधक माजी पालकमंत्री gulabrao deokar सोबत असले तरी त्याचं कारण असं सांगितलं जात आहे की शिवसेनेचे उपनेते जे आहेत gulabrao wagh, म्हणजे दोन गुलाबरावांना तिसऱ्या गुलाबरावांची जी टक्कर आहे ती असणार आहे dharangaon नगरपालिकेत. dharangaon नगरपालिकेच्या प्रचारामध्ये जे प्रामुख्याने मुद्दे येतील ते रोजगार असेल, पाणी असेल किंवा शहरातील अंतर्गत विकासाची जी कामं असतील, हा मुद्दा निवडणुकी प्रामुख्याने चर्चेत येऊ शकतो. तशाच पद्धतीने आपण जर बघितलं की dharangaon नगरपालिकेचा आपण ज्याला म्हणतो रणधुमाळी सुरू झालेली आहे. महाविकास आघाडीचा जो लोकनियुक्त नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे तो कुठेतरी जाहीर करण्यात आलेला आहे, परंतु महायुतीमध्ये अंतर्गत अद्यापही रस्सीखेच चालली आहे की त्यांचा उमेदवार कोण असेल. एकंदरीत या dharangaon नगरपालिकेच्या निवडणुकीवर gulabrao patil असतील, gulabrao deokar असतील आणि gulabrao wagh असतील, या तिघांचं आपण ज्याला म्हणतो की राजकीय अस्तित्व अवलंबून राहणार आहे, किंबहुना त्यांना आपलं राजकीय अस्तित्व सिद्ध करण्याचं जी संधी आहे ती नगरपालिकेच्या निमित्ताने आहे. तर आगामी काळात आता निकाल लागल्यानंतरच आपल्याला कळेल की हा जो dharangaon नगरपालिकेचा बालेकिल्ला आहे तो आपण ज्याला म्हणतो की सुरुंग लावण्यामध्ये thackeray gut यशस्वी होतो का आणि आपला बालेकिल्ला शाबूत ठेवण्यामध्ये पालकमंत्री gulabrao patil हे सक्षम ठरतात का, हेच बघणं महत्त्वाचं.